महाराष्ट्र के मंत्री नितेश राणे ने कहा है कि मीरा भाईंदर के गरीब हिंदू के ऊपर हाथ उठाते हो, आप जाकर नल बाजार में मोहम्मद अली स्ट्रीट पे जाओ, हाथ उठाओ, तब देखेंगे। ये हिंदुओं की सरकार है, ये तीसरी आंख खोलेगी। मेरे साथ मनसे नेता संदीप देशपांडे जी है। नितेश राणे ने आपने जो हिंसा की है उसके ऊपर उंगली उठाई है, आप वहाँ मारपीट करते हो, गरीब हिंदू को मारते हो, लेकिन जो टोपी पहनते हैं नल बाजार में है उनके ऊपर आप कोई उनकी तरफ देखते नहीं आप।
असं आहे की ज्या वेळेला रजा अकादमीने मोर्चा काढला होता, त्या मोर्चाला कोण सामोरं गेलं? हे भारतीय जनता पक्षाचे सगळे लोक शेपट्या घालून घरी बसलेले. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव पक्ष होता जो रजा अकादमीसारख्या मुस्लिम संघटनांना भिडला. तेव्हा कुठे होते नितेश राणे? काँग्रेसमध्ये. आणि हे आम्हाला शिकवत आहेत. लाठा काठ्या चालवणाऱ्यांनी तलवार कशी चालवायची हे आम्हाला शिकवायची गरज नाही.
मीरा भाईंदर में व्यापारियों ने मोर्चा भी निकाला, उनका कहना कि ये हम सहन नहीं करेंगे।
एक त्यांना स्पष्ट सांगतो, ज्या दिवशी मराठीचा अपमान होईल त्या दिवशी कानाखालीच बसेल, दुसरं तिसरं काही नाही होणार. Marathi तुम्हाला बोलता येत नाही आम्ही समजू शकतो, मराठीचा अपमान नाही करायचा. अपमान केला तर कानाखालीच बसणार. बेपारी आहेत, बेपार करताय, बेपार करा, तिथनं येऊन इथे दादागिरी नाही करायची.
केडिया भी कह रहे हैं कि हम नहीं बोलेंगे।
कोण केडिया? CNBC आवाज सारख्या फालतू चॅनलवर दोन चार गोष्टीचे सल्ले दिले म्हणजे काय माणूस मोठा होतो का? आणि आम्ही सांगितलं कानाखाली पडणार तर सगळ्यांचेच पडणार, मग तो केडिया असो नाही तर देडिया असो.
संदीप जी, एक बात अहम है, राज ठाकरे और uddhav thackeray एक आने से पूरे दोनों पार्टी में उत्साह, दोनों कार्यकर्ता उत्साहित। मैंने कई लोगों से बात की है, क्या ये चुनाव के बाद भी, चुनाव में भी इकट्ठा दिखाई देंगे?
मला असं वाटतं ह्या सगळ्या मेळाव्याला राजकीय दृष्टिकोनातून न बघता Marathi माणूस एकत्र आलाय या गोष्टीचा आपल्याला आनंद मिळाला पाहिजे.
Marathi लोग तो चाहते कि दो भाई इकट्ठा आए, बाला साहब ठाकरे का वारसा जो है वो आगे चले।
राजकीय गोष्ट वेगळी. आज जे आम्ही एकत्र आलोय, उद्याचा जो विजय मेळावा आहे हा Marathi माणसाचा आहे, हा कुठल्याही पक्षाचा नाही.
नितेश राणे को कुछ सलाह देंगे आप, क्योंकि वो भी Marathi है, आप भी Marathi है, आपने तो सभी को आह्वान किया कि सब आइए, बीजेपी के Marathi लोग आइए, राष्ट्रवादी के आइए।
बघा, मुळात असं आहे, नितेश राणे 2012ला वेगळं बोलतात, 2019ला वेगळं बोलतात, 2024ला वेगळं बोलतात, कदाचित 2029ला अजून वेगळं बोलत असतील.
बहुत बहुत शुक्रिया। संदीप देशपांडे कह रहे हैं कि जवाब तो मिलेगा अगर Marathi नहीं बोले तो। वीडियो जर्नलिस्ट कामेश के साथ विलास अटोले, न्यूज नेशन मुंबई।